वाहन आहे.
वाहन आहे का?
नमस्कार, आपण पाहताय आणि ऐकताय आपल्या हे यूट्यूब चॅनल. मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर स्वागत करत आहे. धाराशिव जिल्ह्यातील आठ नगरपालिका आणि दोन नगरपंचायतीच्या निवडणुका येत्या दोन डिसेंबरला पार पडणार आहे आणि या निवडणुकीत धाराशिव जिल्ह्यातील प्रस्थापित असं प्रस्थ असलेले डॉक्टर पद्मसिंह बाजीराव पाटील यांचे चिरंजीव तुळजापूरचे आमदार राणा जगजितसिंह पाटील आणि धाराशिव लोकसभा मतदारसंघाचे खासदार ओमप्रकाश भूपालसिंह उर्फ पवनराजे निंबाळकर या दोघांच्याही पाळंमुळं किती खोल आहे, त्या दोघांचं कुठं चालतं की नाही याचं दर्शन तीन डिसेंबरला ज्यावेळेस मतमोजणी पार पडेल त्यावेळेस धाराशिव जिल्ह्यातील जनतेला कळणार आहे. तसं पाहिलं तर राणा जगजितसिंह पाटील हे सतत कुठली ना कुठली योजना जिल्ह्यासाठी आणले अशा घोषणा करत असतात, त्याची लगेच प्रसिद्धीपत्रकं काढतात. राज्य शासनात त्यांचा पक्ष सत्तेत असल्यामुळे व आकड्याचे मोठे मोठ्या आकड्याच्या योजना जिल्ह्यासाठी आणल्याचं जाहीर करतात, पण प्रत्यक्षात त्याचं पुढं काय होतं हे आपणा सर्वांना गेल्या वीस वर्षापासून पाहायलाच मिळतं. त्यामुळं एकीकडं असं घोषणाबाज राणा जगजितसिंह पाटील आणि दुसरीकडं सतत लोकांसाठी झगडणं आणि दाखवायला का होईना लोकांचा मी पाठीराखा आहे अशी आपल्या कामातून दर्शवणारे ओमप्रकाश राजे निंबाळकर या दोन्ही एकाच घरातल्या मंडळींनी खऱ्या अर्थानं जिल्ह्यासाठी काय केलं आहे हा प्रश्न त्या त्या नगरपालिकेच्या मतदारांनी गंभीरपणे त्याच्यावर विच विचारमंथन करून खऱ्या अर्थानं मग कोणाकडं कोणत्या बा पारड्यात आपलं व मताचं वजन टाकायचं हे ठरवायचं. तसं पाहिलं तर जे जो पक् तीन पक्षांची राज्यात सत्ता आहे त्या महायुतीत पूर्ण जिल्ह्यात सर्वत्र बेबनावच दिसतोय. तिन्ही पक्ष स्वतंत्रपणे लढ लढण्याच्या आज आज शेवट उद्या शेवट दिवस आहे अर्ज भरायचा तोपर्यंत आहेत. महाविकास आघाडीत पण काही ठिकाणी समेट झालेला दिसतोय, पण काही ठिकाणी कुरबुरी आहेतच. धाराशिव नगर परिषदेमध्ये आता एक चाळीस नगरसेवकांना उमेदवारी देताना कोणाला द्यायची हाही दोन्ही नेत्यांपुढं प्रश्न आहेच, पण तरीही त्यांनी त्यातून मार्ग काढत जुळवाजुळव करत आणल्याचं चित्र दिसतंय. आता खऱ्या अर्थानं ज्यावेळेस पंधरा उद्याच शेवटचा अर्ज भरण्याचा दिवस संपेल सतरा तारखेला आणि छाननी झाल्यानंतर प्रत्यक्षात निवडणुकीच्या रिंगणात प्रत्येक प्रभागात प्रत्येक अ आणि ब किंवा जिथं क असेल तिथं किती किती उमेदवार राहतात यावरच कोण निवडून येईल आणि कोण पराभूत होईल हे तीन डिसेंबरला स्पष्ट होईल. त्यामुळं आज घडीला छाती ठोकपणे अमुक एवढ्या नगर परिषदा अमुक या नेत्याच्या येतील आणि अमुक एवढ्या त्या नेत्याच्या येतील हे सांगता येणं शक्य नाही. त्यामुळं दो दोन्ही नेत्यांचे जीव तसे टांगणीलाच लागलेले आहेत आणि आता यातून ते त्या टांगणीला लागलेले जीव परत जमिनीपर्यंत कसे आणायचे या पंचायतमध्ये दोन्ही नेते असतात. असो.
असं बंद करा. भरू का मी?
तुमच्या धनाला सुरक्षित आणि योग्य ठिकाणी ठेवायचं असेल तर ते तुम्ही Swaraj urban cooperative credit society limited, Barshi, जिल्हा सोलापूर या संस्थेतच ठेवा. संस्थेचा पत्ता मंगळवार पेठ, टेकरी टेकडी रोड, बार्शी, जिल्हा सोलापूर. तुमच्या ठेवीवर आकर्षक असं व्याज व्याजदर, ठेवीला विमा संरक्षण, तेही फक्त Swaraj credit cooperative society limited, Barshi येथेच. तुम्हाला तुमच्या गरजांसाठी वेळेवर आणि तातडीनं कर्ज, मग ते घरासाठी असो, व्यवसायाला कॅश क्रेडिट असो, व्यवसाय वाढीसाठी असो किंवा मग वाहन खरेदीसाठी, एकमेव पर्याय Swaraj credit cooperative society limited, Barshi. तेव्हा न चुकता न विसरता योग्य ठिकाणी आणि योग्य संस्थेतच तुमचं धन सुरक्षित ठेवा. Swaraj credit cooperative society Barshi limited, Barshi, जिल्हा सोलापूर.
तेरखेडा येथील मूळ रहिवासी असलेले आणि तेरखेड्याच्या सुबोध विद्या मंदिरमध्ये माध्यमिक शिक्षण पूर्ण केलेले विद्याचरण कडवकर हे धाराशिवचे निवासी उपजिल्हाधिकारी म्हणून त्यांनी दोन दिवसापूर्वी कारभार स्वीकारला आहे आणि ते आता धाराशिवचे निवासी जिल्हाधिकारी म्हणून कार्यरत पण झाले आहेत. मुळातले जिल्ह्यातलेच ते आहेत, त्यामुळं जिल्ह्याचा विकासासाठी त्यांच्या दृष् याच्यातून काय ते हातभार लावणार लोक पुढं समजतच राहील. परंतु धाराशिव जिल्हा प्रशासनातील जे काही नामचीन असे उपजिल्हाधिकारी होऊन गेले त्यांच्यासारखं त्यांनी काम केलं तर मग जिल्ह्याचा विकास किती आणि कसा होईल हाही प्रश्नच असणार आहे. विद्याचरण कडवकर हे एका प्राथमिक शिक्षकाचे चिरंजीव आहेत, त्यामुळं त्यांना तळागाळातल्या लोकांचेही प्रश्न कळतात. त्यांनी नांदेड, हिंगोली, परभणी आणि आत्ता ते छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील कन्नड येथे तहसीलदार म्हणून कार्यरत होते आणि तिथं त्यांना पदोन्नती मिळाली असून ते पदोन्नतीवर धाराशिवचे निवासी जिल्हाधिकारी म्हणून आता रुजू झालेले आहे. आपण आता इथंच थांबूया. तुम्ही आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद. बोला म्हणून.